नमस्कार मंडळी, यावर्षी भरपूर असा पाऊस पडला आहे, म्हणजे गेल्या वर्षी पडलाच नव्हता आणि यावर्षी पाऊस पडला आहे आणि तोसुद्धा भरपूर. आणि आत्ता जरा कमी झाला आहे, दोन दिवसापासून जरा पाऊस कमी आहे. पण हा माझा व्हिडिओ जो आहे ना तो परवाचा आहे, कारण मी तुमच्याबरोबर एक दोन वेळा व्हिडिओ शेअर केली होती की आमच्या इकडे ना वृंदा नदी आहे, ती खूप मोठी आहे आणि त्याचं पात्र म्हणजे त्याचं पात्र खूप मोठं आहे आणि ती खोलगट गेली होती. तर मी त्यावेळी तुम्हाला सांगितलं होतं की ही नदी जेव्हा भरते ना तेव्हा महाभयंकर दिसते. तर म्हटलं भरली ना तर तुम्हाला नक्की दाखवेल. तर बघा ती पुलावरून पाणी जातं असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर ती व्हिडिओसुद्धा बघा की पाणी किती होतं आणि आता बघा कसं पुलावरून पाणी जातं आहे. आणि आता तिकडचा मधला जो रोड आहे ना, जेव्हा पण पाणी पुलावरून जातं तेव्हा रस्ता बंद करतात, तर आता तो रस्ता बंद झालेला आहे. तर ते दाखवण्यासाठीच मी तुमच्याबरोबर ही व्हिडिओ शेअर केली आहे. आज आणलेले आहेत आम्ही कोळंबी आणली आहे आणि हे आणले आहेत एवढे बांगडे आणि हे आता मी बनवणार आहे. तर आता कोळंबीचं बघूया काय आयटम बनवायचे ते. तर आता मी कोळंबी सोलायला घेते, दाखव ना तो. आता मी ही कोळंबी सोलते. आणि हे तुम्ही हा कधी पदार्थ खाल्लाय का? आता तुम्हाला ना मी याची पण एक रेसिपी दाखवते. हो तू सोलतो? तू सोलशील? मग तू सोल चल. आता प्रथमेश कोळंबी सोलेल. कोळंबीचा धागा वगैरे मला खूप कामं आहेत, तर मग मी बाकीची कामं करते. बांगडे वगैरे सोलायचे आणि हे पतू करेल. यातला धागा पण काढायचा आहे, इथून कापावं लागेल. पतू चल कर. ही वाट कशाची बघते माहिती आहे का, की हे मासे कधी होतील आणि मला कधी खायला मिळेल. तर आता माझे मासे झालेले आहेत निवडून. आता मी तुम्हाला दाखवते की प्रथमेश काय करतोय. आणि मगाशी मी तुम्हाला पूर्वाची गंमत दाखवली नाही की, आणि हे बघा प्रथमेश काय करतोय.
ताई, खिडकी बंद कर तिकडची.
पाऊस, पुरं पाऊस आला जा. अच्छा, हे हा एक पार्ट आहे ना तो त्याने वेगळा केला आहे, त्याचा मी तुम्हाला एक रेसिपी दाखवते. ते प्रथमेशचं एकदम आवडीचं आहे म्हणून ना तो स्वतः कोळंबी नेहमीच तोच साफ करतो.
माझा हात खूप कापतोय, लवकर बोंबील भाज ना.
हा, आता ह्याचे हातपाय का कापतायत मध्ये, कारण तो सकाळपासून जेवला नाहीये आणि त्याला भूक लागली आहे.
अरे, लागलंच शेवटी मला.
आणि ह्याची भाजी खायला मिळावी म्हणून तो कोळंबी साफ करतो, म्हणजे त्याच्या आवडीचं काम आहे मासे साफ करणं. हे खूप दिवसानंतर पाणी खूप दिवसानंतर मिळालं आहे आणि ते आम्हाला ड्रम भरून पाणी मिळालं आहे आणि प्यायचं सुद्धा पाणी भेटलं म्हणून खूप बरं वाटतंय बाबा, मला खूप बरं वाटतंय.
फ्रीजमधलं.
पूर्वा कशी पाणी भरत होती प्रथमे, <laughs> जसं की परत पाणी कधी भेटणारच नाही असं पाणी भरत होती ती बिचारी. काय रे देवा, पाणी पाणी करायला लागले.
तिला जर का ग्लास पण भेटलास ना, ते पण भरला असता तिने.
<laughs> ग्लास, चमचा, वाटी सगळं भर. घेते मीठ, त्याच्यावर टाकले मी हळद टाकली, तुम्ही विनिगर, ते मी एवढं टाकून घेतलंय विनिगर.
तुला पण
आणि आता मी याला चोळून घेते आधी आणि त्यानंतर मग मसाला लावते.
देवा होईल
आता हे लावून झालं की मग त्याच्यात टाकते चटणी. मी याच्या मध्ये ना नेहमी कोकम टाकते, पण आज कोकम नाही टाकलंय कारण आता मला ते परत काढावं लागेल आणि आता पोरं पण थकलेत पाणी वगैरे भरून. तर आता मी लावले हळद आणि आता याला लावते चटणी. आणि खूप जण बोलतात की तू खूप चटणी वापरते, म्हणजे काही काही जण बोलतात. तर ही चटणी ना माझी तिखट नाही आहे ना, त्याच्यामुळे मी जास्त चटणी वापरते. भांडून भांडून म्हणजे किती कामसुख बघा, भांडून भांडून कामं करतायत. काय काम, तर हे त्यांच्या आवडीचं काम आहे, कोळंबी निवडणं, साफ करणं, निवडणं नाही साफ करणं. हे बघा पूर्वाने काढला आता कोळंबीचा हा धागा. हे त्या दोघांचं पण आवडीचं काम आहे. आता प्रथमेश साफ करतोय आणि ती त्यातला धागा काढते. तिकडून उठून आता इकडे बघतीये बघा, इथे बसली ती बघायला, कशी बघते बघा इथून.
पुढे पण असतो का धागा? हा पण काढायचा असतो ना? ए भैर्या, हे पण काढायचं असतं ना?
तर असं चालू आहे घरात सगळ्यांची कामं.
हे पण काढायचं ना?
आज आमचा शेवटचा दिवस आहे नॉनव्हेज खाण्याचा, म्हणजे आता मधले चाळीस दिवस म्हणजे दीड महिना तरी आम्ही आता नॉनव्हेज खाणार नाही आहे, म्हणून हे आम्ही मासे आणलेत आणि आमच्याकडे काही पाहुणे पण येणार आहेत. मग ते पाहुणे येण्याआधी मला लवकरात लवकर आता स्वयंपाक करायचा आहे. मग मी त्यासाठी काय काय बनवले आहे, तर आज बनवणार आहे बांगडे फ्राय केलेत आणि बांगडे फ्राय झाल्यानंतर आहे कोळंबी, तर कोळंबीची मी करणार आहे कोळंबी बिर्याणी. आणि स्पेशल काय बनवणार माहिती आहे का, स्पेशल काय काय बनवणार आहे ते मी तुम्हाला आता एक एक करून दाखवते. आणि कोळंबी बिर्याणी करण्यासाठी मी हे ब्रिस्ता रेडी करते, तर त्यासाठी मी घेतलेले आहे तीनशे ग्रॅम तांदूळ, सॉरी कांदे कांदे आणि ते आता मी फ्राय करून घेते. आणि बघा मी इतकेच म्हणजे याच्यापेक्षा जास्त फ्राय नाही करणार, नाहीतर आहे ना कांदे गरम तेल असल्यामुळं ते ना फ्राय होत राहतात, त्याची प्रोसेस चालू राहते, म्हणून ना एवढाच फ्राय करणार, नाहीतर मग याच्यापेक्षा जास्त तळला तर मग तो काळा होईल. पूर्वा मॅडम वा काय करतेय, टाइमपास फुल.
असं नाही हो. थांबा साईड साईड
वा दोघं जण काय चालू आहे दोघांचा.
सवा सवा साईड साईड तरी वा, साईड तरी वा.
हा <laughs>
एक मिनिट,
बिरबलची खीर बनते आमच्याकडे. <laughs> पिल्लू तू बाहेर नको येऊ बेटा. अरे देवा नको बाबा, हे आपल्याला नको काय. पूर्वा
तो कोळसा वरी टाका ना,
अरे तू पेटल्यानंतर सुद्धा कसं काय ते लावतोस मला कळत नाही.
त्याला कंटिन्युअसली हवा द्यावी लागते.
वा त्यांनी चिकनचं पीस ठेवलंय त्याच्यावर.
हो विचार पण.
नाही असंच.
<laughs> एक एवढ्या मोठ्या पीसची वाट लावली, तेवढी चिकनचं पीस पिल्लूनी खाल्लं असतं बिचारीनी.
ते तुझ्यासाठीच
तुझ्यासाठीच करतायत.
वा
बघितलं, एक एवढा फुकट जाणार आणि जेवढा येणार तेवढा.
ए गाठोडा बाजूला ठेवला असतं सर. आम्हाला चूल पेटवण्याचा कोणताच अनुभव नसताना प्रथमेशनी ती यूट्यूबवर बघून काय ते चूल पेटवलेली आहे. आणि आमच्याकडे चूल पण नाही आहे, ती प्रणवने आणून दिली आहे. तर ती त्याची चूलसुद्धा तुटकी फुटकी आहे आणि ती मला आत्ता कळलं की ती जरा त्यातला अर्धं सामान मिसिंग आहे. तर आता ना मी हे काय बनवते माहिती आहे, चिकन बंजारा बनवते. तर त्यासाठी मी काय काय टाकलं आहे बघा, मीठ टाकले, चटणी टाकली आहे, हळद टाकलेली आहे आणि हे टाकलेलं आहे चाट मसाला. आणि हे चिकन बंजारा ना बघा, आम्ही इकडे एका हॉटेलला जातो, मग रॉयल पाम आमच्या घराजवळच आहे, त्याच्यामध्ये इतकं छान मिळतं ना, तर मुलांना तेच आवडतं म्हणून ना मागे लागलेले असतात, पप्पा तिकडे जायचं आहे, पप्पा तिकडे जायचं आहे खायला. तर आज ना आम्ही हे बनवलं होतं, ही रेसिपी मी बनवली होती. आता बघा त्याच्यामध्ये मी आता लिंबू पिळलेला आहे आणि काय काय टाकायचं ते तुम्हाला मी दाखवते. आणि मुलांनी ते ना याच्यावरती चुलीवर कोळशावर ते केलं फ्राय, ते इतकं छान झालं होतं, इतकं मस्त झालेलं ना की सेम तीच टेस्ट, एकदम मस्तच. तुम्ही पण करून बघा. आणि आता मी म्हणजे लाल तिखट हळद वगैरे सगळं टाकल्यानंतर त्याच्यावर टाकलेली आहे आलं लसूण आणि हिरवी मिरची, त्याची मी पेस्ट टाकली आहे. आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं, असं काही नाही की त्याचं काहीतरी लिमिट असलं पाहिजे, असं काही नाही आहे. आणि चमचाभर तेल टाकलं आहे. आता हे सगळं मी लावून घेते आणि याला पण मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तर आता मुलांनी काय केलं ना, कच्चंच एक पीस नेला आणि तो फ्राय करायला तिथं ठेवलेला आहे. तर मला काय वाटलं आता ते होईल की नाही, म्हणून मी म्हटलं की बिरबलची खीर बनवत आहेत. तर आता मी इथे कोळंबी बिर्याणी करायला घेतली आहे. तर मी एक किलो कोळंबी घेतलेली आहे आणि ते कोळंबीचे पीसेस खूप मोठे मोठे आहेत, तर त्यासाठी मी तांदूळ अर्धा किलो घेतला आहे आणि लसूण, हिरवी मिरची आणि आलं याची पेस्ट टाकली आहे, तिखट टाकलं आहे, हळद टाकली आहे, म्हणजे आपला घरगुती मसाला आहे हा माझा. मग त्याच्या व्यतिरिक्त ना दुसरं काही टाकावं लागत नाही. आणि त्यानंतर घेतलेलं आहे दही. आता जी कसुरी कसुरी लाल मिरची आहे ना ती आहे फक्त रंग येण्यासाठी, आणि हा बिरिस्ता आहे तो मी टाकून घेते, कोथिंबीर आणि तेल. हे सर्व साहित्य म्हणजे ना ही कोळंबी बिर्याणी एकदम सोपी आहे आणि पटकन होईल असा. आता मला वाटलंच नव्हतं की माझा स्वयंपाक इतक्या लवकर होईल, कारण की आम्ही ह्या यांनी मला ना सगळं खूप उशिराने आणून दिलं आणि त्याच्यानंतर मी हे स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. आणि त्यातून मी तुम्हाला सांगितलं आमच्याकडे पाणी नाही आहे अजिबात, पावसाच्या पाण्यावर सगळं चालू आहे आमचं.
तर मग काय करणार ना, मग त्यातूनच आम्ही ही चालू आहे मुलांची मजा. काय करणार आता, याच्यानंतर त्यांना दीड महिना खायला नाही मिळणार आहे. तर आता यातलं मी अर्धं चिकन मुलांना दिलेलं आहे ते बाहेर ते चिकन बंजारा करण्यासाठी, आणि हे मी फ्राय करणार आहे. आणि हे फ्राय चिकन आणि ते चिकन बंजारा याची रेसिपी मी तुम्हाला दिली आहे, नक्की करून बघा बघा. आता मी हे फ्राय करणार आहे आणि त्याच्या आधी मी एक चमचा चण्याचं पीठ टाकलं आहे आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आणि ते छानपैकी लावून घेतलं, चोळून घेतलं छानपैकी. त्याच्यानंतर परत म्हणजे एक चमचा आधी लावून घ्यायचं, एक चमचा कॉर्नफ्लॉवर, एक चमचा चण्याचं पीठ, हे लावून घेतल्यानंतर पूर्ण लावून घेतल्यानंतरच परत एकदा लावायचं आहे. आणि हे सगळं लावून झाल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हे ही आपली कसुरी लाल मिरची, ती फक्त ना त्याचा तिखटपणा म्हणजे त्याला तिखटपणा तर नाहीच आहे, फक्त कलर दिसण्यासाठी. आता जर मला तो व्हिडिओमध्ये दाखवायची नसती ना तर मग मी कलर टाकला नसता, पण व्हिडिओमध्ये दिसलाच पाहिजे म्हणून, म्हणजे तसा कलर दिसला पाहिजे म्हणून बाय तुम्ही त्याच्यातून नाही टाकला तरी चालेल कलर. तर मी लाल कलर टाकले आणि कसुरी लाल मिरची टाकली आहे आणि एक अंड्याचा व्हाईट योक टाकलेला आहे. आणि तो छानपैकी आता मी हे चिकन माझं ऑलरेडी मॅरिनेट झालेलंच आहे, पण अजून त्याला मला आणखीन बाकीचे कामं करेपर्यंत अजून अर्धा तास तरी आहे. मग मी हे सगळं आता मिक्स करून झाकून ठेवून देते. आणि प्रथमेश त्या बाजू तिकडे त्याचं त्याचं तो छानपैकी रोस्ट करतो आहे आपल्या चुलीवर, तर मी तुम्हाला ते सुद्धा दाखवते मध्येच. आणि आता हे माझं सगळं झालेलं आहे लावून. आता बघते मुलं काय करतायत.
दोन्ही.
द्या इकडं. <laughs> बाबू पिल्लू
माझा पण फोटो आला पाहिजे ना मग.
मग जावा ना तुम्ही.
नाही नाही हिचा.
हा पिल्लूचा. अरे येड्या, मी त्याला सांगितलं की नको प्रथमेश त्याच्यावरती ते ना असं नको करू.
अगं मी को- नवीन कोळसा टाकलाय.
हा नवीन गो
आई पिल्लूने डायरेक्ट तिला चावलं माहितीये का त्या लिलीला, की लिलीला पण चिकन खायचं होतं म्हणून. येडी साईड लाव.
तर परत तिकडे गेली.
ती बिचारी घाबरून बसली वरती.
मी तेल टाकलेलं आहे, तू त्याच्यावर आणखीन तेल टाकू नको.
अगं त्याच्या ग्रिल मध्ये टाकतोय मी.
हा चिकन वर टाकतोय.
काय मी चिकन.
चिकनवर हे तुला बोललो बटर टाक.
खूप छान लागेल.
ए अजून तुला देणारच नाही चिकनचा.
पिल्लू तू अशी करते बाळा,
तेवढं तेल नको हे.
झालं मग चिकन बंजारा फुल.
पण ते ऑलरेडी तसंच वाट लागत होतं.
हे आपण हे ग्रीन वाला खातोय, रेड वाला खातोय आणि आपण तो व्हाईट वाला खातो. हे घे ना,
तू खा मग मी मला सांग कसं झालंय.
तुला तुला देण्यासाठी घेतलंय.
खाली ठेव ना, ते ताटात ठेव. ते काढ सगळे, सगळे काढ, सगळे काढ.
अरे हो
तसं पलटी कर. ठेव.
थांब थांब थांब, मला हे हे टाकू दे, कोळसे टाकू दे.
हा पूर्ण भर ते कोळसा. तुला लय मस्ती आली आहे आई.
का ग? पण तू काय ते कोळसे बाबा, तू किती कोळसे संपवतोय रे राजा.
संपवायला.
नाहीतर काय, नंतर कधी वापरणार आहे आपण कोळसे?
जे आपण परत बनवणार ना तर चांगली चूल आणूया आपण.
ते वरती ठेवून ये. राईट साईडला टाक ना तू, राईट साईडला काय टाकतच नाही.
तर हे बनवलेलं आहे आम्ही घरच्या घरी chicken Banjara.
Recipe leak, Royal Palm, we are overtaking you.
हातात उचल ना पूर्वा ते बनलेला पीस दाखवायला. मग तू त्याचं ते त्याच्यावर चीज कधी टाकणार?
आवा आता टाकते ना.
ते सर्व करताना चीज, ते सर्व
नंतर टाकतात.
हा
मग तुम्ही लोक आता फक्त हे बनवून ठेवताय,
करताना चीज टाकतात.
हा एकत्र खायला.
मग आपण ताटामध्ये वाढल्यावर
हा बाद में आइए, खाना अभी रेडी नहीं है.
जे काही गरम मसाले आहेत ते मी सगळे ह्याच्यामध्ये सोडले. मीठ आहे ते पण टाकून घेते. मुलांचा आवडीचं ते हॉटेल आहे रॉयल पाम, म्हणजे आमच्या घराजवळच आहे ते. आणि त्याच्यातली त्यांना काय आवडत असेल डिश तर ते चिकन बंजारा. आणि ती रेसिपी आता त्यांनी स्वतः तसं बनवली आहे आणि म्हणजे चुलीवर, आणि त्याचा त्यांना फ्लेवर सेम सेम मिळाला ना तर त्याच्यासाठी मुलं जाम खुश आहेत आणि स्वतः करतायत ना त्यासाठी त्यांना जास्त खूप छान वाटते. आणि वरून पाऊस पडतो आहे, खूप मजा वाटते त्यांना काम करायला. आणि आता माझा हा भात पण शिजत आलेला आहे, त्याच्यात मी तूप पण टाकलं आहे, कोथिंबीर पण टाकली, जे मसाले टाकलेले ते, आणि टाकलेला आहे तांदूळ. आणि आता मी हा जो आपली जी कोळंबी आहे ना ती तोपर्यंत छानपैकी मुरली आहे. आता त्याच्यामध्ये मी हा भात लावून घेते आणि त्याचा आता एकच लेअर लावून घेतला. त्याच्यानंतर त्याच्यावर मी टाकली आहे कोथिंबीर आणि पुदिना माझ्याकडे नव्हता, आता तुम्हाला मी आधीच दाखवलं, मी पाव पुदिनाची पावडर करते आणि ती वापरली होती मी मसाल्यामध्ये. आणि टाकलेलं आहे त्याच्यावर रिस्ता आणि तूप, दोन चमचे तूप टाकले.
आणि आम्हाला खूप दिवसांपासून चूल घ्यायचीच आहे आणि मला असं वाटलंच नव्हतं की एवढ्या लवकर त्याचं म्हणजे आम्ही कधी चुलीवरती काम करू असं वाटलंच नाही, म्हणून घेतलीच नाही, जास्त सिरियसली काय घेतलं नव्हतं मी. पण आता लवकरच घेईन छानपैकी चूल. आणि बाहेर मला एक बनवायचंच आहे, थोडासा एक छोटासा चुलीचा सेटअप करायचा आहे, तो मी करणार आहे लवकरच. आणि आता परत मी दुसरा लेअर लावून त्याच्यावरती कोथिंबीर टाकलेली आहे आणि टाकलेला आहे ब्रिस्ता आणि तूप. आणि आता मी झाकून गॅसवर ठेवून देते. आणि त्याच्यासाठी ना पीठ मळलेलं आहे हे, आणि त्याची पूर्ण एक रोल करून मी आता त्याचा बाजूने पूर्ण लावून घेते. पाऊस ना म्हणजे पाणी घरात नसताना हे सगळं करणं म्हणजे जाम अवघड आहे. पण मी काय विचार केला ना की टेन्शन घ्यायचंच नाही, पाणी नाही आहे त्याचं, जे आहे जसं आहे तसं चालवायचं काही करून. म्हणून आता मी शांत आहे आणि विदाऊट टेन्शन पण आहे. आणि मी आता घेतलेलं आहे हे फ्राय करायला. माझं फ्राय होईपर्यंत मला काय वाटलं माहिती आहे की जे आता ते चुलीवर मुलं करतायत ना ते काय कार्यक्रम होणार नाही आहे, नंतर ते मला फ्राय करावं लागणार आहे. पण मी ते फ्राय करते इतक्या स्पीडमध्ये माझं हे झालं ना फ्राय करून आणि ते लवकर शिजलंसुद्धा, तितक्याच माझ्या स्पीडने मुलांचं बाहेर पण ते चुलीवरचं चिकन बंजारासुद्धा रेडी झालं आहे. आणि आता बघा, हे तुम्हीसुद्धा नक्की करून बघा चिकन फ्राय, खरंच खूप मस्त झालं होतं. आणि आता आपण परत आता श्रावण महिना चालू होणार आहे, मग आता परत खायचं नाही आहे. हे हे का जळत चाललंय अजूनपर्यंत? हां
काय माहिती.
कारण की त्याला मस्ती आली.
बघ पिल्लू काय कशी बघते, कशी बघते बघ ना, की जसं की तिला जाम कळतंय.
गटारी खूप जोरात चालली आहे ना पब्लिकची.
किती जळतंय तुला, किती कळतंय बाळा?
मटकी.
तर आम्हाला खूप दिवसांपासून म्हणजे सगळ्यांनाच, मुलांना आणि ह्यांनासुद्धा पार्टी करायची होती गॅलरीमध्ये. म्हणजे गॅलरीमध्ये सगळ्यांनी बसून, म्हणजे त्यांचं म्हणणं होतं माझा सगळा स्वयंपाक आधी व्हायला हवा आणि मग आम्ही गॅलरीत बसून मग ते चिकन बंजारा भाजू आणि मग तिथेच गॅलरीत बसून खाऊ, असा बेत होता. पण आज पाऊस भरपूर लागलेला आहे, थंडीत करायचं होतं पण नाही जमलं. आणि आता बाहेर बाव पाऊससुद्धा पडतो आहे आणि हे सगळे मिळून तिकडे ते भाजतायत, त्यांना ते छान वाटतंय. पण ते मला पण बोलत आहेत, पण आता मी गेली तर मग हे जेवण कोण करणार. तर आता माझं हे बिर्याणी रेडी आहे आणि सगळा बेत आमचा रेडी झालेला आहे. पण मुलांनी जाम एन्जॉय केलं आहे आणि मलासुद्धा खूप छान वाटलं. आज आम्हाला वाटलंच नव्हतं की कधी आम्ही ते चुलीवरती भाजू वगैरे, पण खरोखरच ही जी रेसिपी आहे ना चिकन बिर बंजाराची, तुम्हीसुद्धा नक्की चुलीवर करून बघा, खूप छान झाली होती. आणि त्याच्यावरती मुलांनी टाकलेलं आहे हे चीज. अशा पद्धतीने आम्ही केलेली आहे पार्टी.